अकरावीची ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया सुरू आहे आणि मालाडच्या प्रल्हादराय दालमिया महाविद्यालयामध्ये मात्र या प्रवेश प्रक्रियेदरम्यान हिंदी भाषिक आणि अल्पसंख्याक विद्यार्थ्यांच्या प्रवेशाविषयी गोंधळ उडालेला पाहायला मिळाला. नेमका हा गोंधळ काय आहे आणि काय नेमके आरोप होत आहेत, पाहूयात याविषयीचा एक सविस्तर रिपोर्ट.
मुंबईचं पश्चिम उपनगर असलेल्या मालाडमध्ये लायन्स क्लबतर्फे प्रल्हादराय दालमिया लायन्स महाविद्यालय चालवण्यात येतं. या महाविद्यालयाकडून एक पत्रक प्रसिद्ध करण्यात आलंय, ज्यामध्ये दालमिया कॉलेज हे हिंदी भाषिक अल्पसंख्याक विद्यार्थ्यांसाठी असल्याचं म्हटलंय. 11वीच्या प्रवेशासाठी विद्यार्थ्यांनी सरकारी वेबसाईटवर अर्ज केला, ज्यामध्ये हिंदी अल्पसंख्याक विद्यार्थ्यांनी देखील अर्ज भरले. मात्र प्रत्यक्षात कॉलेजच्या यादीत त्या विद्यार्थ्यांचं नावच नव्हतं. तसंच अन्य अल्पसंख्याक विद्यार्थ्यांची यादी ही प्रशासनाकडून कॉलेजला पाठवण्यात आली नसल्याचं सांगितलं जातंय.
हिंदी अल्पसंख्याक दर्जा प्राप्त असल्यामुळे 11वीच्या प्रवेशाच्या वेळेस आम्हाला अनंत अडचणी येत आहेत. 2 विद्यार्थ्यांना राऊंडमध्ये संधी असून सुद्धा आम्ही फक्त 11 विद्यार्थ्यांनाच ॲडमिशन देऊ शकलो. शासनाने दुर्लक्ष करू नये. भाषिक अल्पसंख्याक ज्या काही संस्था आहेत त्यांच्या ज्या काही अडचणी आहेत शासन स्तरावर त्यांनी तात्काळ सोडवाव्या व आम्हाला पोर्टलवर हिंदी भाषिक अल्पसंख्याक असेल तर हिंदी भाषिक अल्पसंख्याकाचीच यादी त्यांनी पाठवावी. इतर भाषिक अल्पसंख्याकाची यादी मिक्स करून जर पाठवली त्या महाविद्यालयाला ॲडमिशन देताना अनंत अडचणी येत आहेत.
दरवर्षीप्रमाणे यंदा सुद्धा विद्यार्थ्यांनी सरकारच्या वेबसाईटवर कॉलेज प्रवेशासाठी अर्ज दाखल केला. विद्यार्थ्यांना जर अल्पसंख्याक महाविद्यालयात अर्ज करायचा असेल तर त्यांना अल्पसंख्याक असल्याचं नमूद करावं लागतं. त्यासाठी एक वेगळा फॉर्मही भरावा लागतो. मात्र अनेक विद्यार्थ्यांसह पालकांना या गोष्टीची कल्पनाच नसल्यामुळं त्यांचा गोंधळ उडाला. तर दुसरीकडे वेबसाईटवर करण्यात आलेल्या बदलांमुळे मुंबईतील अनेक विद्यार्थ्यांना त्रासाला सामोरं जावं लागतंय.
मुलांच्या फॉर्ममध्ये पण काही यावर्षी मागच्या वर्षी चेंजेस केलेले आहेत. पार्ट 1मध्ये 3 ठिकाणी त्यांना स्पेसिफिकेशन करायचं आहे की तुम्हाला मायनॉरिटी स्टेटस म्हणून तुम्हाला अप्लाय करायचं आहे, तरच तुम्हाला ते मायनॉरिटी कॅटेगरीमध्ये तुमचं ॲडमिशन होऊ शकतं. आणि पार्ट 2मध्ये पण 2 ठिकाणी तुम्हाला मायनॉरिटी कुठलं स्पेसिफिक मायनॉरिटी आहेत ते तुम्हाला तिथे स्पेसिफिकेशन करायचं आहे, अदरवाईज तुमचं त्यांना मायनॉरिटी कोट्यामध्ये ॲडमिशन होत नाही. ही गोष्ट मुलांना ना कॉलेज शाळा गाईड करत आहे ना कॉलेज लेवलला ही आपण गाईड करू शकत नाही, कारण की कॉलेजला जोपर्यंत मुलगा येत नाही तोपर्यंत आपण त्या मुलांना ही माहिती देऊ शकत नाही. त्यातून मायनॉरिटीचा फॉर्म लॉक केल्यामुळे त्यांना त्याच्यामध्ये चेंजेसही करू शकत नाही.
या सर्व गोंधळामध्ये विद्यार्थ्यांसह पालकांचे हाल होत आहे. चांगली टक्केवारी मिळवल्यानंतरही विद्यार्थ्यांच्या ॲडमिशन आणि भविष्यावर अनिश्चिततेची टांगती तलवार आहे. दालमिया कॉलेजच्या यादीत नाव लागल्याची माहिती वेबसाईटवरून मिळाली, मात्र कॉलेजात चौकशी केल्यानंतर विद्यार्थ्यांच्या पदरी निराशा पडली. त्यामुळे विद्यार्थ्यांना आता अश्रू अनावर झाले.
मेरा लिस्ट लगा था दालमिया कॉलेज में, माइनॉरिटी में उधर दिखा रहा था कि फॉर्म भरा है करके एडमिशन हुआ है, पर इधर आके लिस्ट में नहीं।
मैंने एडमिशन के लिए मुझे पता था कि फॉर्म तो ऑनलाइन भरना है, तो बट जो प्रोसेस था कि एडमिशन कैसे लेना है, फर्स्ट फॉर्म सेकंड फॉर्म, वो कहाँ से क्या करना है, वो मुझे एक्चुअली गाइड नहीं था कि कौन से वेबसाइट पे जाना है। बट एक्चुअली जब मैं वो फॉर्म भरी थी ना, तो मुझे एक दो बार उसको वापस अनलॉक करके लॉक करना पड़ा, क्योंकि वो जो प्रोसेस था ना उसमें हमें पहले से गाइड नहीं किया हुआ था कि कैसे फॉर्म भरना है, तो उसमें हमें बहुत तकलीफ आई.
मेरे बच्चे का अच्छा परसेंट आया, 79% आया. लिंक पे हम लोग जाके भरते हैं फॉर्म, नाम आ जाता है. माइनॉरिटी में हम लोग चूज करते हैं, माइनॉरिटी में भी आ जाता है. कॉलेज में देखते हैं तो कॉलेज में पता नहीं चलता. मेन प्रॉब्लम सर ये है कि अगर हम लोग भरते हैं ऐसा फॉर्म तो कभी साइट नहीं चलता, कभी माइनॉरिटी में करना है तो माइनॉरिटी में हम लोग जाते हैं, फिर वहाँ भी प्रोसेस नहीं होता, वो आ जाता है नाम, फिर कॉलेज में बोलते हैं नहीं नहीं आया नाम, ऐसा सब प्रॉब्लम होता है.
या घटनेची दखल घेत शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी प्रकरणाचा तपास करणार असल्याचं म्हटलंय, तर कोणत्याही विद्यार्थ्यासोबत दुजाभाव होणार नसल्याचंही आश्वासन त्यांनी दिलंय.
हे सगळं प्रकरण तपासून बघितलं जाईल आणि कोणाच्याही बाबतीत असा दुजाभाव करता येणार नाही. सर्वांना समान न्याय द्यायला लागतील आणि याबाबतचं तपासून आवश्यक ते निर्देश हे सदर कॉलेजला दिले जातील.
शाळेचा उंबरा ओलांडून कॉलेजची पायरी चढण्याच्या प्रतीक्षेत असलेले हे विद्यार्थी यादीत नाव न आल्यामुळे निराश झाले. आता या गोंधळातून संबंधित प्रशासन, शालेय शिक्षण विभाग काय मार्ग काढतंय, त्यानंतर कॉलेजच्या बाकावर बसण्याचा योग कधी येतोय याची प्रतीक्षा विद्यार्थ्यांसह पालक करतायत. मालाडहून रिद्धेश हातीमसह रशीद इनामदार, pudhari news.